महाराष्ट्राच्या राजकारणात कार्यतत्पर, शिस्तप्रिय व जनसामान्यांशी नाळ जपणारे राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या निधनाने संपूर्ण maharashtra शोकमग्न झालाय. त्यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थिकलश संपूर्ण महाराष्ट्रभर फिरवण्यात येत असून त्या अनुषंगाने गुरुकुंज मोझरी येथील अखिल गुरुदेव सेवा मंडळात तो भावपूर्ण वातावरणात आणण्यात आला. 3 फेब्रुवारी रोजी सकाळी अमरावती येथून स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थिकलश गुरुकुंज मोझरी येथे आणण्यात आला. सकाळी 5:45 ध्यानसाधनेच्या वेळेस अत्यंत श्रद्धाभावाने अस्थिदर्शन ठेवण्यात आलं. प्रारंभी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीस्थळी अस्थिदर्शनासाठी कलश ठेवण्यात आला. सप्रेम जय गुरुदेवच्या घोषाने संपूर्ण गुरुकुंज परिसर भक्तिमय व शोकाकुल वातावरणाने भारावून गेला होता. यानंतर स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आत्म्यास शांती लाभावी या सद्भावनेतून गुरुकुंज मोझरी येथील गुरुदेव सेवा मंडळाच्या अस्थिविसर्जनस्थळी विधिवत त्यांच्या अस्थिविसर्जनाचा धार्मिक विधी पार पाडण्यात आला. याप्रसंगी उपस्थित भाविकांच्या डोळ्यात अश्रू तर मनात कृतज्ञतेची भावना दाटून आली होती. स्वर्गीय अजितदादा पवार यांचं नेतृत्व, प्रशासकीय अनुभव, सामाजिक बांधिलकी व सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी असलेली तळमळ यांचा उपस्थित मान्यवरांनी यावेळी भावपूर्ण शब्दात उल्लेख केलाय. स्वर्गीय अजितदादांचे विचार व कार्य महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारे असून ते सदैव स्मरणात राहतील अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. या भावपूर्ण कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा आमदार संजय खोडके, अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई संजय खोडके, जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे, शहराध्यक्ष प्रशांत डवरे, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा पद्मश्री जनार्दनदादा बोथे, डॉक्टर राजाराम बोथे, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष अविनाश ठाकरे, कार्याध्यक्ष प्रवीण भुजाडे, अविनाश मार्डीकर, निखिल ठाकरे, नवनियुक्त नगरसेवक प्रमोद मोहल्ले, भोजराज काळे, विशाल खोडके, राहुल मानकर, सचिन वानखडे, प्रकाश मकरमपुरे, दिगंबर निंघोट, डॉक्टर रघुनाथ वाडेकर, प्रमोद ठाकरे, नवनियुक्त नगरसेवक योगेश सवई, अंकुश प्रधान, किशोर कविटकर, उद्धवराव वानखडे, अमोल बांबर, रवी पडोळे, धीरज बनारसे, यश खोडके, माजी अध्यक्ष भाईभूषण यावले, तालुकाध्यक्ष दिलीप भुयार, कार्याध्यक्ष प्रकाश पडोळे, पोलीस पाटील भालचंद्र पोल्हाड, गोपाल निचत, गोपाल कडू, सतीश बोरकर, रुचा अविनाश ठाकरे, सीमा इंगळे, मंदा ठाकरे गोहत्रे, श्रीमती गुंफाताई आगर वानखडेताई, श्रीमती सुमनताई हजारे, पुष्पाताई हांडे, अर्चना टप्पे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व भाविक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते.